राज्याच्या पोलीस विश्वात खळबळ उडवून देणाऱ्या या बातमीची पोलीस उपनिरीक्षक भरती आणि पदोन्नतीचा घोळ आणि प्रशासकीय यंत्रणांमध्ये मॅटच्या आदेशाची अंमलबजावणी करतानाचा सावळा गोंधळ Zee 24 तासनं सोमवारी सर्वात आधी समोर आणला. पण त्यामुळे नियुक्त्या रद्द झाल्यावर गृह मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांचं पितळ उघडं पडलं. उरली सुरली इभ्रत वाचवण्यासाठी 154 जणांना रात्रीच्या अंधारात घरी पाठवण्याचा घाट प्रशासनानं घातला. पण Zee 24 तासच्या कॅमेऱ्यात हे सारंच चित्रित झालंच. पाहूया Zee 24 तासचा हा खास रिपोर्ट.
हे अश्रू बरंच काही सांगून जातात. 9 महिने रक्ताचं पाणी करून प्रशिक्षण घेतलं, पण पोलीस उपनिरीक्षकाची वर्दी घालण्याआधीच सगळ्यावर पाणी पडलं. Nashik च्या पोलीस प्रबोधिनी बाहेर मंगळवार सकाळची ही दृश्य. 154 जणांच्या नियुक्त्या महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण अर्थात मॅटनं रद्द केल्या. त्यामुळं सर्वांना रात्री उशिरा आपल्या मूळ पदी जाण्याचे आदेश देण्यात आले. सरकारी यंत्रणेतला सावळा गोंधळ प्रकाशात येऊ नये यासाठी रात्रीच्या अंधारात सगळ्यांना प्रबोधिनीतून बाहेर काढण्याचा घाट घालण्यात आला.
ह्या एक्झामच्या मागे लागलो होतो. याच्यानंतर आता आम्हाला एक पण एक्झाम देता आली नाही सर. आम्हाला वाटलं आमचं सिलेक्शन झालेलं आहे, प्रोसिजर चालू आहे आमची. माझा छोटासा मुलगा होता सर, मी 1 वर्षाचा 1.5 वर्षाचा मुलगा सोडून आले सर. वाटलं नव्हतं आता जात्या वेळेस असं काही होईल म्हणून. PSI होऊन जाऊन जाणार होतो, कॉन्स्टेबल होऊन वापस चाललो असं काही समजायला मार्ग नाही सर.
खंत वाटते सर की या गव्हर्नमेंटने आमची दखल घेतलेली नाही. अपेक्षा करतो की त्यांनी आमची दखल घ्यावी आणि आम्हाला लवकरात लवकर पुन्हा अधिकारी पदावर रुजू करून घ्यावं.
Nashik च्या पोलीस प्रबोधिनीतून 828 जणांची पोलीस उपनिरीक्षकपदी नियुक्ती झाली. मुख्यमंत्र्यांसमोर शानदार सोहळाही झाला. पण ज्या दिवशी नियुक्तीची पत्र मिळणं अपेक्षित होतं त्याच दिवशी न्यायाधिकरणाचा आदेश आला.
पासिंग आउट परेड ही 5/10/2018ला कंडक्ट होणार होती. 4/8/2017ला, 4/8/2018ला म्हणजे आत्ता त्यांनी संध्याकाळी 4:30 वाजता ही ऑर्डर झाली. ही ऑर्डर होत असताना गृह मंत्रालयाचे अधिकारी तिथे हजर होते, CPO म्हणजे तिथे जे सरकारी वकील असतात ते हजर होते. त्यांच्यासमोर माननीय न्यायालयाने ही ऑर्डर पास केलेली आहे. त्यामुळे टेक्निकली पासिंग आउट परेडमध्ये कसे 154 विद्यार्थी समावेश झाला याचं उत्तर तर आता काही देता येणार नाही, परंतु माझ्या माहितीप्रमाणे ह्या 154 विद्यार्थ्यांची जी अपॉइंटमेंट आहे ती मात्र त्यांनी स्टॉप केलेली आहे.
पोलीस उपनिरीक्षक म्हणून रुजू होण्याची वेळ आलेली असताना हाती नियुक्तीपत्राऐवजी नियुक्ती रद्द झाल्याचं पत्र आलं.
त्यामुळं तेलही गेलं आणि तूपही गेलं, हाती धुपाटणं आलं अशा मनस्थितीत अनेकांनी प्रबोधिनी सोडली. 9 महिन्यांनंतर मिठाईऐवजी प्रश्नांचा डोंगर घेऊन 154 जण घरी परतले.
खरं म्हणजे या सर्वांनी 9 महिन्यांची खडतर मेहनत सगळी केलेली आहे आणि असं असताना सुद्धा अगदी वेळेवर त्यांचं सगळं स्वप्न जे आहे ते पार कोमेजलं आहे. त्यांच्या कुटुंबियांना आता त्यांनी तोंड कसं दाखवायचं, समाजामध्ये कसं वावरायचं आणि त्याचबरोबर सेवेमध्ये गेल्यानंतर आपल्या सहकाऱ्यांबरोबर त्यांनी कसं तोंड द्यायचं, त्यांना काय सांगायचं, असे अनेक प्रश्न आता त्यांच्यासमोर आहेत. त्यांच्या कुटुंबियांनी मोठं स्वप्न बघून या ठिकाणी दीक्षांत समारंभाला ते हजर झाले होते, मात्र आत्ताच्या परिस्थितीमध्ये त्यांना तोंड कुठे लपवायचं असा प्रश्न पडला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट बबनसह योगेश खरे, झी मीडिया, Nashik.
तर एकंदरीतच थोडे थोडके नव्हे तर 154 जणांचं भवितव्य अशा प्रकारे अंधारात गेले, त्यांचं भविष्य पणाला लागले. आणि याच संदर्भात आणखी सविस्तर चर्चा करूया. आमचे प्रतिनिधी योगेश खरे सध्या Nashik मधून आपल्या संपर्कात आहेत. योगेश, जसं म्हटलं तसं खरं तर खळबळ, पोलीस विश्वात खळबळ उडवून देणारी ही बातमी आहे. थोडे थोडके नाही आहेत, हाताच्या बोटावर मोजण्याइतके लोक नाही आहेत, 154 जणांच्या भवितव्याचा हा प्रश्न आहे. काय ह्याच्या पुढे आता या विद्यार्थ्यांची, या प्रशिक्षणार्थींची पुढची काय वाटचाल असेल, कशा पद्धतीने ते पुढे सगळं प्रकरण नेतील?
आत्ता जर परिस्थिती बघितली तर हे सगळे उमेदवार आता थेट मुंबई गाठतायत. मुंबईला डीजी ऑफिसमध्ये हे सगळं सर्वजण जाणार आहेत आणि डीजी ऑफिस समोर हे आता या ठिकाणी आपलं गाऱ्हाणं मांडणार आहेत. आपण बघितलं तर या सर्व सर्व विद्यार्थ्यांनी खरं म्हणजे अपार कष्ट केले. गेल्या अनेक वर्षांपासून हे सुद्धा खुल्या प्रवर्गातल्या लोकांसारखंच अभ्यास करत होते. आत्ता जर आपण बघितलं ह्या 154 लोकांमध्ये तर दुसऱ्या क्रमांकाचा आलेला सर्वोत्कृष्ट विद्यार्थी म्हणून या ठिकाणी जगजाप म्हणून एक मुलगा होता, त्याला सुद्धा जवळजवळ पहिल्या क्रमांकापेक्षा फक्त 5 मार्क कमी होते. मग गुणवत्ता आहे, सगळं आहे आणि असं असताना या मुलांना का डावलण्यात आलं हा प्रश्न यामुळे निर्माण झाला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो सरकारी कारभार होता तोच कसा चुकीनं सगळा हाकला गेला आणि त्याचे परिणाम आता या पोरांना भोगावे लागतात. ज्यावेळेस 828 जागा समोर आल्या त्यावेळेस पदोन्नती मध्येच का घालण्यात आली, सरळ सेवा असताना सुद्धा मध्येच हे नवीन प्रकार का आणण्यात आले? त्याचबरोबर 154 विद्यार्थी खुल्या प्रवर्गातले आणि त्याचबरोबर 154 विद्यार्थी हे मागास प्रवर्गातले, हे दोघांना ॲट ए टाइम निर्णय नसताना सुद्धा प्रशिक्षण का देण्यात आलं? 154चा आता खर्च जो सरकारचा झाला त्यावर कोण, त्याला जबाबदार कोण? आणि या मुलांचं आता आज आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. आज एका मुलानं या पोलीस अकॅडमीमध्ये अक्षरशः कोंडून घेतलं होतं, तो बाहेर यायला तयार नव्हता, अखेर त्याला सगळ्या विद्यार्थ्यांनी समजावून बाहेर काढलं. उद्या काही झालं, एखाद्या विद्यार्थ्याच्या जीवाला बरं वाईट झालं, त्याच्या घरच्यांना काही बरं वाईट झालं, तर याला जबाबदार कोण असणार? असे अनेक प्रश्न आज या समोर आहे. सरकारचा भोंगळ कारभार या संपूर्ण गोष्टींना आता कारभार अडचणीत आणतोय. आणि त्याचबरोबर जो काही कोर्टामध्ये हा वाद आता निर्माण झालेला आहे, कोर्टाने खरं म्हणजे मुभा दिलेली होती की याचा निर्णय आपण घ्यावा, मात्र राज्य सरकारनं अजूनही त्याचा निर्णय पूर्णपणे घेतलेला नाही. या मुलांना सरळ सरळ पुन्हा त्यांच्या मूळ सेवेमध्ये पाठवलेलं आहे. त्यामुळे अपमानित होऊन या विद्यार्थ्यांना आता आपलं जीवन जगावं लागणार आहे आणि याचा परिणाम त्यांच्या आयुष्यावर, त्यांच्या करिअरवर होणार आहे.
खरे आधीच खरं तर सरकारी परीक्षा, सरकारी सेवांच्या परीक्षा देण्याबाबत बरेचदा आपल्याला अशा भोंगळ कारभार सरकारचा पाहायला मिळतो आणि आता नियुक्ती झाल्यानंतर सुद्धा अशा प्रकारे हा भोंगळ कारभार पाहायला मिळतोय. एक प्रकारची निश्चितच असुरक्षितता या सगळ्याच उमेदवारांमध्ये आहे. या 154 जणांचं भवितव्य सध्या अंधारात दिसतंय. योगेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या या सविस्तर माहितीसाठी.